आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे भारतात शेती प्रामुख्याने पारंपरिक पद्धतीने केली जाते. आता आधुनिक काळात तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती करणे आणखी सोपे झाले आहे. त्यामुळे जास्त शेतकरी शेतातल्या बऱ्याच कामासाठी ट्रॅक्टरचा वापर करतात. परंतु सर्व शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदी करणे शक्य होत नाही. यावर तोडगा म्हणून सरकारने tractor anudan yojna सुरू केली आहे. तर ही योजना काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर tractor anudan योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी 5 लाखापर्यंत अनुदान देत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 50% आणि 40% अशा दोन वेगवेगळ्या प्रमाणात अनुदान मिळणार आहे. यामुळे अल्प आणि मध्यम उत्पन्न गटातील शेतकऱ्यांनाही आधुनिक शेती करणे सोपे जाईल, असा या योजनेमागील मुख्य हेतू आहे. तर बघा, अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. तर बघा, अर्ज करण्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे. तर शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे कागदपत्रे सादर करावी लागतील. त्यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, सातबारा उतारा, mobile number, email ID, passport आकाराचे फोटो आणि जात प्रमाणपत्र यांचा समावेश आहे. तर अर्ज करण्याची प्रक्रिया बघा कशी आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. महाडीबीटी ही महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट आहे. येथे ऑनलाईन अर्ज सादर करून अनुदान मिळवता येईल. दरम्यान tractor anudan yojna ही शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. याचा लाभ घेऊन अनेक शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतीत सुधारणा करू शकतात. तसेच ट्रॅक्टरच्या मदतीने शेतकऱ्यांची अनेक कामे सोपे होऊ शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन सरकारकडून करण्यात आले आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.